ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागल नवोदय शाळेत नवोदय परीक्षा संदर्भात मार्गदर्शन शिबिर. कागल येथील नवोदय विद्यालयात या ठिकाणी दिनांक वीस रोजी होणाऱ्या नवोदय परीक्षेच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आदेशान्वये सर्व केंद्रप्रमुख, केंद्र निरीक्षक, गट शिक्षणाधिकारी तसेच नवोदय परीक्षेसंदर्भातील अन्य मान्यवरांचे मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले.
या शिबिराचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्यास विश्वास सुतार, नवोदय विद्यालयाचे प्राचार्य रवी दामोदर, कागलचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर कमळकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत श्री पाठक यांच्या संगीत समुदायाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी श्री पन्हाळकर व प्राचार्य रवी दामोदर यांनी नवोदय परीक्षा जागरूकतेने पार पाडणे गरजेचे असल्याचं सांगितलं. या शिबिरास कागल, राधानगरी, आजरा, हातकणंगले, करवीर, गडहिंग्लज, भुदरगड, चंदगड ठिकाणचे गटशिक्षण अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.